पायथागोरसचा सिद्धांत एकदम छान प्रकरण आहे बघा. पायथागोरसचा सिद्धांत आपल्याला समजून घ्यायचा आहे, फार छान आहे. पायथागोरसचा सिद्धांत समजून घेण्याच्या अगोदर आपण एक आकृती पाहू. त्या आकृतीला अनुसरूनच पायथागोरसचा सिद्धांत हा लागू पडतो. तर पायथागोरसचा सिद्धांत पाहत असताना आपल्याला या ठिकाणी एक त्रिकोण काढलेला आहे. त्रिकोण काढलेला आहे, त्याला एक उंची आहे, एक पाया आहे आणि एक तिरकी रेषी पण आहे. तिरक रेषा आहे, त्या तिरक रेषेला कर्ण असं म्हटलं जातं. ही जी तिरकस रेषा आहे तिला कर्ण असं म्हटलं जातं. काय म्हटलं जात आहे? कर्ण. महाभारतातला कर्ण. ठीक. खालच्या रेषेला आपण म्हणतोय पाया. ठीक आहे. याला आपण म्हणूयात उंची. ठीक. आता हे समजून घेत असताना आपल्याला कर्ण दिसतोय. सर, प्रत्येक त्रिकोणामध्येच कर्ण आहे, प्रत्येक त्रिकोणात पाया असतो, प्रत्येक त्रिकोणात उंची असते. पुन्हा सर तुम्ही म्हणसाल मग हा कोन पण सुद्धा किती अंशाचा आहे? नव्वद अंश. तुम्ही असंही म्हणसाल हो बरोबर आहे, याच्यातही नव्वद अंशाचा कोन आहे. परंतु एक लक्षात ठेवायचं काय आहे की ज्यावेळेस पायथागोरसचं प्रमेय असेल त्या प्रमेयामध्ये नव्वद अंश समोरची जी बाजू असेल तोच कर्ण असेल. कर्ण कोणता असतं लक्षात ठेवायचं का, जी रेषा किंवा जी बाजू नव्वद अंशा समोरच असेल तोच कर्ण असतो फक्त. लक्षात येईल? नव्वद अंशा समोरची जी रेषा असेल म्हणजे हा कर्ण आपला नव्वद अंशाचा झालाय ना, ओके. मग याच्या समोरची ही जी काही रेषा आहे हाच कर्ण असतो. मग बाकीची तुम्ही कोणताही पाया धरा किंवा कोणची उंची धरा, याच्याशी काही घेणं देणं नाही. ओके. मग यानंतर पुन्हा या पायथागोरसचा सिद्धांत काय सांगतोय या ठिकाणी, की पायथागोरसचा सिद्धांत असं सांगतोय की समजा हिची एक्स वाय झेड समजा हिची पाच सेंटीमीटर काहीतरी दिली असेल उदाहरण म्हणून, हिची काही दोन दिली असेल किंवा चार दिली असेल, मग इथं पाच दिली, समजा हिचं दोन दिली, या दोघाचा वर्ग केल्यानंतर समजा इथं पाचचा वर्ग केला, इथं दोनचा वर्ग केला, वर्ग करून येणारी जी संख्या असेल ती हिची जी लांबी असेल तिच्या लांबीच्या वर्ग केलेल्या लांबीच्या एवढी येत असते. म्हणजे या संख्ये समजा हिची लांबी समजा की दहा आली असेल, काय समजा दहा, हिचं समजा की शंभर असेल हिची सेंटीमीटर वर्ग केल्यानंतर समजा ही दहा आहे, समजा ही कर्ण आहे समजा की दहा सेंटीमीटर आहे, ठीक आहे. समजा कर्ण किती आहे दहा सेंटीमीटर. मग या कर्णाचा म्हणजे दहा, या कर्णाचा वर्ग केल्यानंतर मग दहाचा वर्ग केल्यानंतर किती येणार? शंभर, शंभर येणार आहे. तसंच मग याचा कंप्लीट सेपरेट कर्ण हा सेपरेट आहे, मग याचं शंभर येऊन जाईल.
याचं किती होऊन जाईल? समजा शंभर येऊन जाईल, हिची लांबी शंभर येऊन जाईल. आणि समजा की ही घेतली, ही एक्स वाय झेड काहीतरी घेतली आपण, समजा हिची हिची आली पंची, हिची आली समजा की पंचेचाळीस आली, तर हिची हिची पंचावन्न आली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे पंचेचाळीस आणि पंचावन्न किती होईल? शंभर होईल. सांगायचं तात्पर्य काय आहे की ह्या दोघाच्या म्हणजे उंचीचा आणि पायाची बेरीज केल्यानंतर जे काही वर्ग करून जी बेरीज येणार आहे ती बेरीज केल्यानंतर कर्णाचा वर्ग केल्यानंतर येणारी जी संख्या असेल ती ह्या दोघांची बेरीज असेल. हे लक्षात ठेवायचं. हे आपण गुणाकार म्हणजे आपण ज्यावेळेस गणित सोडू ते गणित सोडवताना लक्षात येते आपल्याला. मग हे करत असताना काही वेळेला आपल्याला कर्ण दिलेला असतो, काही वेळेला कर्ण दिलेला असतो, मग त्यावेळेस कर्ण दिलेला असतो, पाया दिलेला असतो, तर उंची काढायची असते. काही वेळेला उंची दिलेली असते, उंची दिलेली नसते, मग पाया दिलेला असेल, कर्ण दिले, म्हणजे दोन बाजू दिल्यानंतर तिसरी बाजू काढणे. दोन बाजू दिल्या असतील तर तिसरी बाजू काढणे हे पायथागोरसचं सिद्धांत आपल्याला सांगतंय. मग ते आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचंय. मग या ठिकाणी सर्वात महत्वाचं काय, पायथागोरसचं प्रमेयाचं सूत्र हे आयुष्यभर तोंडी पाठ ठेवण्याचं काम आहे, जे तुम्हाला मला असं वाटतं पाठ असेल एखाद्या वेळेला. तर पायथागोरसचे प्रमेय बरोबर सूत्र पाठ पाहिजे हा, सूत्र लक्षात ठेवायचं कायमचं. पायथागोरसचे प्रमेय प्रमेय बरोबर काय आहे,
कर्ण वर्ग बरोबर
खा, तो खाली घेतोय हा, बरोबर
कर्ण वर्ग
कर्ण वर्ग बरोबर पाया
पाया वर्ग
पाया वर्ग अधिक उंची वर्ग. हे पायथागोरसचं सूत्र कायमचं पाठ, हे कधीही न बदलणारं सूत्र आहे, ते पाठच ठेवायचं. पायथागोरसचं प्रमेय बरोबर कर्ण वर्ग बरोबर उंची पाया वर्ग अधिक उंची वर्ग, उंची वर्ग अधिक पाया वर्ग, हे मागे पुढे झालं तर चालेल. सूत्रात कसं बसायचं हे कळेल. समजून का या ठिकाणी आपण गणित घेतोय, समजून घ्या एल एम एन, ठीक आहे, आपण याला नाव देऊन टाकूया, हे समजून घेतलं आपण, एल घेतलं, एम घेतलंय आणि एन घेतलंय, ठीक आहे, एल एम एन घेतलंय. तर मग या ठिकाणी त्रिकोण एल एम एन मध्ये गणित असं राहतं. मग काय काय दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी, समजून घ्या या ठिकाणी length of length of L M L M बरोबर सात सेंटीमीटर दिला असेल, ठीक आहे. त्यानंतर Length of M N M N बरोबर चोवीस सेंटीमीटर दिला असेल. ठीक आहे. तर लेंथ ऑफ, लेंथ म्हणजे लांबी, एल एन बरोबर किती असं सूत्र आपलं दिलेलं आहे समजा. ठीक आहे. मग आता हे सूत्र आपल्याला दिलेलं आहे. मग आपण या ठिकाणी या सूत्रामध्ये आपण काय करायचं, दिलेल्या सूत्रानुसार काय दिलेलं आहे आपल्या गणितात ते आपण आपल्याला मांडून घ्यायचंय. मग length of L M, L M कुठे दिसतंय गड्या? एल एम दिसतंय. मग हे किती आहे? सात. ओके. त्याच्यानंतर लेंथ ऑफ एम एन कुठं आहे? एम एन खाली आहे, हे चोवीस सेंटीमीटर. आपल्याला काय काढायला सांगितलंय? एल एन काढायला सांगितलं. मग हा आपल्याला काढायला सांगितलंय कर्ण काढायला सांगितलं. ठीक आहे. हे काढायला सांगितलं तर किती आहे मग हा कर्ण काढायचा. मग असं दोन बाजू दिले असेल मग काय करणार? सूत्र लिहून घ्यायचं. सूत्र लिहून घ्यायचंय. लिहा सूत्र काय आहे? पायथागोरसचे, पायथागोरसचे प्रमेय बरोबर काय? पायथागोरसचे प्रमेय बरोबर कर्ण, कर्ण वर्ग बरोबर बर पाया वर्ग आणि उंची वर्ग. ठीक आहे, उंची वर्ग. मग या ठिकाणी आपल्याला कर्ण काही दिलाय का? नाही दिला. समजा मग आपण कर्ण समजून घेतला एक्स. हा, समजा कर्ण एक्स, मग आपण एक्स समजून घेतला, मग एक्स चा वर्ग नाही, कुठे येतो कर्ण इथे, हा एक्स चा वर्ग, ठीक आहे, एक्स चा वर्ग, पाया किती आहे? चोवीस. मग चोवीस चा वर्ग अधिक पाया झाला. त्यानंतर उंची सातचा वर्ग. ओके झालं. मग या ठिकाणी वर्ग दिलाय. आता एक्स चा वर्ग एक्स वर्गच. ठीक आहे. आता चोवीस चा वर्ग केला तर किती येतो? चोवीस चा वर्ग पाचशे पाचशे शहात्तर अधिक सातचा वर्ग सातचा वर्ग झाला एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
बर, मग आता या दोघांची बेरीज करा, किती येतोय? हा सहाशे पंचवीस आले. ठीक आहे. आता एक्स वर्ग, आता मग याला सहाशे पंचवीस ला आपण काय करूयात? वर्गमुळात टाकून देऊ.
मग वर्गमूळ टाकलंय. मग आपण लिहायचंय वर्गमूळ काढून, आपण लिहायचंय वर्गमूळ वर्गमूळ काढून. मग एक्सचा वर्गमूळ काढला आलाय एक्स, सहाशे पंचवीसचा वर्गमूळ काय काढलं तर काय येतंय? पंचवीस. पंचवीस म्हणजेच काय येईल? पंचवीस सेंटीमीटर. मग एक्सची जी काही असेल लांबी ती किती असेल? पंचवीस सेंटीमीटर अशी राहील या स्वरूपात आहे. आता या ठिकाणी समजून घ्या आपला काय दिलं होतं, उंची दिली आणि पाया दिला. काही वेळेला काय राहील, कर्ण दिलेला असेल, पाया दिलेला असेल, उंची काढायला सांगतील. काही वेळेला उंची दिलेली असेल, कर्ण दिलेला असेल, पाया काढायला सांगतील. ते फक्त बरोबरच्या चिन्हाच्या इकडे घ्यायचंय. आता बरोबरच्या चिन्हाच्या इकडे घेत असताना, बरोबरच्या चिन्हाच्या इकडे घेत असताना इथं अधिक मध्ये आहे, इकडे येताना कशा येतील, वजामध्ये येतील. या स्वरूपामध्ये पायथागोरसचे प्रमेयाचे गणित आपलं सोडवायचे. लक्षात आलंय? मग पायथागोरसचं प्रमेय हे प्रकरण समजलं का? मला वाटतं समजलं असेल. मग डोळे बंद करून एका मिनिटामध्ये सगळ्यांकडनं मला पायथागोरसचं प्रमेय बरोबर त्याचं सूत्र सांगा बरं. ओके, चला आपण काय बघतोय, पायथागोरसचे प्रमेय, पायथागोरसचे प्रमेय बघतो आपण. त्याच्यातला एक महत्वाचा भाग काय आहे, पायथागोरसचे प्रमेय यामधला महत्वाचा भाग आहे त्रिकूट आहे का, हा एक महत्वाचा भाग आहे. त्रिकूट आहे का म्हणजे काय, दिलेलं लांबी असेल, दिलेली उंच म्हणजे दिलेली उंची असेल, दिलेला पाया असेल, दिलेला कर्ण असेल, म्हणजे कर्णाची जी की किंवा कर्णाचं जे माप दिलेलं आहे ते माप पायाचे आणि उंचीचं मापाची बेरीज केलं जर एक येत असेल, कर्णाचं माप आणि पाया उंचीचं माप सारखं असेल तर ते त्रिकूट आहे, आणि जर माप सारखं नसेल तर त्रिकूट नाही, असा याचा अर्थ होतो. ठीक आहे. मग या ठिकाणी या ठिकाणी आणि सर्वात मोठी जी अं, सर्वात मोठं जे माप दिलेलं असेल तो कर्ण असतो. सर्वात मोठं जे माप दिलेलं असतं ते कर्ण असतं. मग समजा ते एक उदाहरण घेतलं मी या ठिकाणी, उदाहरण एक घेतोय आपण, बघा एक उदाहरण घेतलंय, समजून घ्या दोन, तीन आणि चार हे त्रिकूट आहे का, पायथागोरसचं त्रिकूट आहे का?
दोन तीन चार हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का? मग या ठिकाणी एक जनरल काय करणार आपण, एक, एक छोटीशी एक आकृती नेहमी काढून घ्यायची. काही जरी नाव दिलं तर चालतं, ए बी सी. हा ठीक आहे. आता ए बी घेतलंय समजा आपण, तीन हे घेतलंय, पाय दोन घेतलाय, कर्ण मोठा आहे, कर्ण कारण मोठा आहे, कर्ण हा मोठाच आहे ना. ठीक आहे. मग काय करायचंय आपण, त्रिकूट आहे की नाही आहे बघण्यासाठी पुन्हा पायथागोरसचं सूत्र लिहून टाकायचं. पायथागोरसचं प्रमेय बरोबर. ठीक आहे. पायथागोरसचे प्रमेय बरोबर काय? कर्ण वर्ग बरोबर उंची वर्ग अधिक पाया पायाचा वर्ग. ओके, मांडून घ्यायचं. आता जे दिलेलं आहे कर्ण वर्ग किती आहे? कर्ण किती दिलेला आहे? चार. चारचा वर्ग बरोबर. उंची किती घेतली आपण? तीन. तीनचा वर्ग अधिक पाय किती घेतला? दोन. दोनचा वर्ग. चला, चारचा वर्ग किती आला? सोळा. तीनाचा वर्ग किती आला? अधिक दोनाचा वर्ग. आता ह्या नऊ चार किती आले? सोळा. आणि हे किती आलं? तेरा. दोन्हीकडचं माप सारखं आलंय का? नाही. मग म्हणून मग काय लिहिणार? त्रिकूट त्रिकूट नाही, असं उत्तर राहील. लक्षात आलंय? त्रिकूट नाही. दुसरं गणित घेऊ आपण, तीन चार आणि पाच. ठीक आहे. मग या ठिकाणी पाच म्हणजे काय असेल मग आता कर्ण, म्हणून मग पायथागोरसचे प्रमेय, पाय पायथागोरसचे प्रमेय बरोबर. ठीक आहे, बरोबर. काय आहे? कर्ण वर्ग बरोबर उंची वर्ग अधिक पाया वर्ग. मग कर्ण म्हणजे जी मोठे असेल तो कर्ण. मग पाच पाच पाचचा वर्ग, आपल्या मनाने काहीतरी पाया घेतला आपण चारचा वर्ग अधिक उंची घेतली आपण तीनचा वर्ग घेतला. चला, पाचचा वर्ग किती होतोय? पाचचा वर्ग होतोय पंचवीस. ठीक आहे. त्यानंतर चारचा वर्ग आणि तीनचा वर्ग. करा बरं याची बेरीज किती येते? म्हणजे सोळा नऊ जर पंचवीस झाले आणि हे जर पंचवीस असतील पण दोन्हीकडचे कसे आले? सारखे आले. म्हणून दिलेली संख्या ही पायथागोरस प्रमेयाचं त्रिकूट आहे. पायथागोरस प्रमेयाचं त्रिकूट आहे असा याचा अर्थ होतो. म्हणजे दोन्हीकडचं सारखं आलं की ते पायथागोरसच्या प्रमेयाचं त्रिकूट आहे असं समजून घ्यायचं.
समजलंय? थांबायचं मग. आता हे पण चला, पायथागोरसचे त्रिकूट आहे की नाही आहे ते याच्या अगोदरच आपण पाहिलंय तर त्रिकूट नाहीये. आता हे त्रिकूट आहे की नाही हे बघायचंय. ठीक आहे. म्हणून मग पायथागोरसचे प्रमेय बरोबर काय आहे? कर्ण वर्ग बरोबर उंची वर्ग अधिक पाया वर्ग, पाया वर्ग. ओके. मग आपल्याला माहिती आहे सगळ्यात मोठं जे असेल ते काय असेल? कर्ण. मग सहाचा वर्ग. त्याच्यानंतर उंची घेतली आपण समजा पाच, पाचचा वर्ग अधिक चारचा वर्ग. ओके केलं. त्याच्यानंतर मग सहाचा वर्ग छत्तीस अधिक पाचचा वर्ग पंचवीस अधिक चारचा वर्ग करा बरं बेरीज. किती आले? सहा पाच अकराशे एक आठशे एक आणि एक्केचाळीस. हे किती आलं? छत्तीस. म्हणजे हे सुद्धा पायथागोरसच्या प्रमेयाचं त्रिकूट नाही. हा, उत्तर आपण लिहिणार पायथा पायथागोरसच्या प्रमेयाचे त्रिकूट नाही, त्रिकूट नाही असं लिहायचं. ओके, चला घ्या लिहून.